एकतर तसेच आधी आमच्या आयुष्यामध्ये लय दुःख आहे, त्यात शकता शकता पाय बाजलं, याचं दुःख तर अजून वेगळंच आहे भो. लोकांकडे असतो टाइम, आमच्याकडे एक टाइम आहे टाइम. आणि आमच्यासोबत तर मित्र एवढे नालायक आहे ना, जे आमचा एकही फोटो काढत नाही, फक्त पोरींचे फोटो काढताय. मित्र म्हणला भाऊ मी बी काय ना फुकट फोटो नाही काढू राहिलो, मी जे फोटो काढतो ना त्याचे ना प्रत्येकाकडून दहा दहा रुपये घेणार आहे. एक भाऊ तर आमच्या संग दहा पंधरा मिनिटं शकत बसला आणि वर जाऊन त्याच्या मित्रांना सांगतोय का त्या तिथं Aditya dere बसेले. आणि आता मी त्यांच्या पाहून मस्त गालातल्या गालात हसू राहिलोय. पोरं म्हणत होते आदित्य भाऊ आजकाल लयच गोरे दिसायला लागले काय म्हणे तुम्हाला खूपसूरती करा. म्हणलं थांबो आता तो सांगून नाही चालणार. आणि आम्ही तिथून चाललोच होतो तर आम्हाला दोन तीन माकडं दिसले. माकड म्हणत म्हणत असं धरू का तुला धरू, त्याला म्हणलं तो जर मला धरलं ना माझे सगळे मित्र तुला धरतील. मग पाशा म्हणत होता मी थोडं खाली जातो आणि लपून बसवतो, मला शोधून दाखवा. म्हणलं अरे बावळाटा थोडा खाली जाऊन तरी लपतो, आमच्यासमोर लपू राहिलाय तिथं. मग काय त्याच्यानंतर पोरांना थोडी आपली श्रीमंती दाखवली, मस्तपैकी आपलं वॉच धुवून काढलं. मग काय ते वाजायला लागलं, माय बी फाटली, मी त्याला मस्तपैकी उन्हात ठेवलं. म्हणलं बंद पडलं तर मग लय अवघड होईल, जाऊ दे. वॉचवाल्यांनी मला जेवढे पैसे दिले तेवढेच मी बोलन, मला जादा बोलायला काय टाइम नाही. ह्या वॉचमध्ये तुम्हाला मॅप नेव्हिगेशन वगैरे सगळं दिसतं, त्याच्यामुळे तुम्ही याला यूज करू शकताय बरं का. बाकी वॉटरप्रूफ आहे आणि तुम्ही याला पाण्यात पण यूज करू शकताय. कमेंटमध्ये जर ऍपल वॉच टाकलं ना मी तुम्हाला वॉचची सगळी डिटेल पण सेंड करून देईल. बाकी व्लॉगला लाईक करा आणि आपल्या अकाउंटला ना फॉलो करून घ्या.